नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील. आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ इथं अ, बनवतोय. आज इथं muskmelon म्हणजे खरबूजच्या प्लॉटमध्ये होतो आणि आज इथं तुम्ही इथं बघू शकता, हा जो प्रकार तुम्हाला शेतकरी मित्रांनो दिसतोय हा आहे gummy stem blight ह्याला असं म्हणलं जातं. आणि अ, हा होतो एक कॉझल ऑर्गॅनिझम आहे didymella bryoniae. ह्या कॉझल ऑर्गॅनिझममुळे हा प्रकार इथं होतो. म्हणजे ही जी वेल आहे ही वेल चिरायला लागते. म्हणजे जेव्हा खोड कधी कधी कमकुवत असतं आणि खोड कमकुवत असल्यामुळे वेल चिरून अ, त्यातला जो गम आहे तो बाहेर येतो ह्यामध्ये आणि तो बाहेर आलेला तुम्हाला दिसतोय. ओके. आणि अशा कंडिशनमध्ये अ, शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, कधी कधी अ, पाण्याचं नियोजन करता करताना आपण काय करतो की वेल बसत आहे म्हणून अ, पाण्याचं प्रमाण आपण वाढवतो ह्यामध्ये. अ, कधी दोन तासाचं पाणी सडनली आपण चार तासावर घेऊन जातो आणि अशा कंडिशन जर अशी प्रॅक्टिसेस झाली इरिगेशनमध्ये तर हे असे अ, काडी जी आहे तुमची ही ब्रेक होण्याची शक्यता जास्तीच असते. त्यामुळे इरिगेशन मेथडमध्ये तुम्हाला पाणी वाढवायचं असताना अ, हे दहा मिनटानं वाढवायचं आहे तुम्हाला, दहा पाच मिनटानं वाढवत वाढवत तुम्हाला ते इन्क्रीज करायचं आहे. आणि जर तुम्हाला पाणी कमी करायचं असेल तरीसुद्धा त्यामध्ये पाणी दहा दहा मिनटांनी किंवा पाच पाच मिनिटांनी कमी करायचं आहे. एकदम पाण्याचा फ्लो जो आहे तो चेंज नाही करायचा मोठ्या प्रमाणात. त्याचबरोबर कॅल्शियम कॅल्शियम जर अ, प्रमाण जर कधी कधी कमी गेलं तर काय होतं की ह्या रो अ, काडीमधली जी लवचिकता आहे, फ्लेक्झिबिलिटी ज्याला म्हणतो आपण, ती लवचिकता कमी होऊन जाते. त्यामुळे अ, ह्यामध्ये ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम येतं. ओके. हे प्रति एकर जर तुम्ही अ, एक लिटर जरी खालून सोडलं तर ह्यामध्ये लवचिकता येते चांगल्या प्रकारे आणि अ, काडी ब्रेक होत नाही अशा अ, ह्यामध्ये. त्याचमध्ये तुम्ही ह्याला फवारणी जर घ्यायची असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला ह्यामध्ये अ, प्रतिबंधात्मक फवारणी म्हणून फॉस्फाईट एल म्हणून जे येतं आपलं फॉस्फाईट एल आणि एक्सपोर एटी हे बॅक्टेरियल डिसीज मॅनेजमेंटसाठी चांगलं काम करतं. आणि फॉस्फाईट एल हे potassium salt of polymerised phosphorus आहे. ह्याचं बायोकेमिकल इंजिनिअरिंग पूर्ण वेगळं आहे. म्हणजे हे एकदा आपण ह्याचं वॅक्सिनेशन जर करून घेतलं प्रिव्हेंटिव्हमध्ये तर काय करतं की तुमच्या अ, रोगप्रतिकारक्षमती झाडाची वाढवतं, फॉस्फरसची लेवल वाढवतं आणि झाडाला अलर्ट मोडमध्ये ठेवतं. म्हणजे एखाद्या अ, बाहेरचं अनवॉन्टेड जी गोष्ट असते किंवा एखादा पॅथोजन तुमच्या झाडामध्ये एंट्री करतो त्याला रोखण्याचं आणि त्याला रिमूव्ह करण्याचं काम, त्यासाठी जे झाडामध्ये काही प्रतिजैविक आहे ज्याला म्हणतो आपण अँटीबायोटिक्स किंवा अँटी प्रॉपर्टीज, हे सिक्रेशन कंटिन्यू होतं आणि यामुळं अ, तुम्हाला चांगल्या प्रकारे इथं रिझल्ट्स ह्याचा भेटू शकतो. खालून जर सुद्धा तुम्ही कॅल्शियम सोडू शकता. त्याचबरोबर केमिकलचा स्प्रे जर तुम्हाला ह्यामध्ये घ्यायचा असेल, कवच प्लस कासुगामायसिन हे लिक्विड फॉर्ममधले येतं, हे जी फवारणी तुम्ही यामध्ये करू शकता. खालून जर तुम्हाला ह्यामध्ये द्यायचं असेल तर चिलेटेड फॉर्ममधलं जे कॉपर येतं ते देऊ शकता. त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्ही टेबिकोनॅझोल जे येतं लिक्विड फॉर्ममधलं, ओके, सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेशनमधलं, हे अडीचशे एम एल जरी खालून दिलं तरीसुद्धा चांगल्या प्रकारचा तुम्हाला कव्हरेज ह्यामध्ये ह्या रोगापासून भेटतो शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस तुम्हाला ह्यामध्ये असं जर तुमच्या बागेमध्ये दिसेल. आता हा रोग काय करतो की कुकुरबिटासी जे ग्रुप फॅमिलीमधले जेवढे आहेत, म्हणजे कलिंगड असेल, खरबूज असेल, तुमचा दुधी भोपळा असेल, ह्या सर्वांमध्ये हे प्रकार मोस्टली दिसून येतं. धन्यवाद.